मी मारुती चिंतले, नांदेड इथला रहिवासी आणि या ठिकाणी बैठकीला आलो आणि जवळपास पंचवीस वर्षापासून मी धनगर समाजाचा ओबीसीचा कार्यकर्ता आहे आणि पदाधिकारी. अखिल भारतीय ओबीसी महासंघ चालवतो आम्ही. त्याच्यासोबत या मल्हार सेना, जय मल्हार सेना याच्यामध्ये आम्ही मराठवाड्याच्या लेवलवर काम केलेलं आहे. आता मराठवाडाच मागत होतो, परंतु मला सरसेनापती लहुजी शेवाळे यांच्या माध्यमातून महाराष्ट्राचं सचिव हे पद दिलेलं आहे. महाराष्ट्राचं सचिव अशा पद्धतीने नंबर दोनचं पद आहे ते महाराष्ट्राच्या कार्यकारिणीचं आणि त्याला मी व्यवस्थितपणे हँडल करून पुढील दिशा जी आहे ते सरसेनापती लहुजी शेवाळे साहेब मार्गदर्शन करतील त्याप्रमाणे आणि हे आरक्षणाचा जो विषय आहे, एस टी आरक्षण आरक्षण मिळालं पाहिजे याच्या माध्यमातून आम्ही काम करू. आगामी विषय जो आहे आणखी एक महत्त्वाचा, तो म्हणजे महत्त्वाचा विषय असा आहे की महाराष्ट्राच्या विधानसभा समोर आहेत आणि महाराष्ट्रातून विधानसभा ज्या पद्धतीनं आम्ही विधानसभेवर जे आमचे लोकप्रतिनिधी पाठवणार आहेत त्याच्या बाबतीत उहापोह इथं झालेला आहे. तर मी जय मल्हार सेनेचा सचिव या नात्यानं आपणा सर्वांना एक जाहीर आवाहन करतो आणि या समाजाला आणि त्या शासनकर्त्या जमातीला आम्ही या ठिकाणी असा आवाहन करतो की धनगर समाजात जास्तीत जास्त लोक निवडून द्यावेत. आणि मी एक ग्वाही देतो की जय मल्हार सेनेच्या माध्यमातून, अखिल भारतीय ओबीसी महासंघाच्या माध्यमातून मी किमान एक दहा पंधरा तरी आमदार महाराष्ट्रातून निवडून आणील याची मी खात्री या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी देतो. धन्यवाद.
आज अहिल्या स्मारक सभागृहामध्ये या ठिकाणी झालेल्या राज्यव्यापी पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये दोन निर्णय महत्त्वाचे आम्ही घेतलेत. पहिला निर्णय, धनगर समाजाला घटनेनं दिलेलं एस टीचं आरक्षण लागू करण्याच्या अनुषंगानं या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर सरकारनं निर्णय घ्यावा आणि नाही तर पंधरा दिवसानंतर आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व आमदारांच्या दारासमोर ढोल बजाव आंदोलन करणार आहोत. आम्ही ढोल वाजवून आमदारांना सगळ्या सांगणार आहोत, विधानसभा निवडणुकीच्या अगोदर तुम्ही धनगर एस टी आरक्षणाचा निर्णय घ्या, अन्यथा निवडणुकीमध्ये तुमचा ढोल वाजवल्याशिवाय धनगर समाज राहणार नाही.